श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, मी इथं एक किलो डाळ घेतलेली आहे. आपल्याला आज पुरणपोळी करायची. आज स्वामींचे अकरा गुरुवार आपले पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळे आज अकरा मुलांना आपल्याला जीव घालायचे. इथं डाळ मी स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि तेल घालायचं आणि डाळीला चार पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या. हे पहा, आपली डाळ पण छान मस्त शिजलेली आहे आणि मी हे असं पुरण अगोदर दळून घेतले. हे पहा, छान असं वाटून पुरणाच्या चाळणीने एकदम गरम गरम. आणि इथं आमटीला पण फोडणी देण्यासाठी मसाला परतत ठेवला आहे. हे पहा, मसाले काळं तिखट, लाल तिखट, धना पावडर, हळद. आपल्याला छान मसाला वगैरे परतून घ्यायचा आणि आमटी बनवायची छान. मी आपण त्याच्यासाठी कट पण ठेवलेला होता आमटीचा. जे आहे डाळीच्या खालचं जे आपलं पाणी राहतं ना, तर ते एक साईडला आपण काढून घेतलेलं होतं. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचं, थोडंसं जे आपण दळून घेतलेलं पुरण आहे ना ते पण घालायचं. त्याच्यामुळं काय आपली आमटी जी आहे ना छान घट्ट होते आणि खायला पण टेस्टी लागते. ह्याला आपण काही ठिकाणी सार पण मानता, कोणी कटाची आमटी मानता. तर आपण ही आमटी छान अशी पुरणाची बनवलेली आहे पुरण टाकून. हे पहा, आपलं हे पुरण जे दळून झाले त्याच्यामध्ये एक किलो डाळ होती, त्यातून थोडंसं पुरण आपण ह्याला घातलं. पाऊण किलो साखर घालायची, त्याच्यात जायफळ असं खिसून घातलेले मी, विलायची बारीक करून घातलेली. म्हणजे आपले पुरणची जी टेस्ट आहे ती छान लागते. आणि पुरण छान नंतर परतून घ्यायचं चांगलं घट्ट होईपर्यंत. म्हणजे पुरण चांगलं परतलं का मग आपल्या पोळ्या पण छान येतात. हे पहा, किती छान आपलं पुरण असं परतून झालेलं आहे मस्त. बारीक गॅसवर नंतर एकदा पातळ झालं का मग थोडंसं परत घट्ट होतं आपलं पुरण चांगलं परतून घेतल्यावर. हे पहा, आपली आमटी पण छान कट झालेलं आहे, वरी तरी वगैरे पण आलेली आहे आमटीला छानपैकी. स्वामींची माझी पोथी वगैरे वाचून झालेली आहे. स्वामींना हे पहा नैवेद्य, भजी आहे, कुरडई, पापड, बटाट्याची सुकी भाजी आणि बासुंदी, पुरणपोळी, छानपैकी भात. आता हे स्वामींना आपण मस्त जीव घालायचं. जसं आपण जेवण करतो ना तसं एक एक घास स्वामींना पण खाऊ घालायचं. म्हणजे कसं आहे, आपल्याला जसं खायला लागतं तसं देवांना पण आपण खाऊ घालायचं. म्हणजे त्यांचं पण पोट भरल्यासारखं होतं ना, आपल्या मनाला पण एक समाधान वाटतं की महाराजांना जीव घातला. आपण जसं आपल्या बाळाची काळजी घेतो तशी आपण महाराजांची पण काळजी घ्यायची. महाराज म्हणजे आपलं घराचं संरक्षण आहे. आपले घरात आई वडील ते त्यांच्या जागेवर पण आपण स्वामींची पण सेवा करू शकतो. ज्यांना आई वडील नाही, काही नाही, स्वामींना आपण जसं आई म्हणून जी माया लावतो, वडील म्हणून माया लावतो, तसं ते पण आपल्याला आपलं लेकरू म्हणूनच माया लावतात. स्वामी पण कुठं आपल्याला अडचण आली की प्रत्येक ठिकाणी उभा राहता, आपल्यावर येणारं संकट हे दूर करत असतात. आपण पण त्यांना वेळची वेळेला सगळं करायचं, जेवण, पाणी, चहा, नाश्ता. पहा स्वामी आमच्याकडं रोज असं जेवण वगैरे घालतो. तुम्ही पण जे आसन भाजी भाकरी, असं काही नाही की त्यांना पुरणपोळीच रोज पाहिजे, अगर मिष्टान्नाचं जेवण पाहिजे, असं काही नाही. तुम्ही जी भाजी भाकरी काही पण असो ती खाऊ घालायची. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. पहा हे अकरा मुलांना आपण इथं जेव घातलेला आहे. श्री स्वामी समर्थ.